Ichalkaranji Satpute गल्ली येथे बच्चन ग्रुप या मंडळाचा मंडप काढताना विजेचा धक्का बसल्याने अभिषेक डोलारे हा गंभीर जखमी झाला आहे. सदरची घटना समजताच Ichalkaranji मंडप असोसिएशन तथा परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. जखमी अभिषेक डोलारे याला लखन शिकलगार, सागर शिकलगार, शिवाजी शिकलगार आणि बच्चन ग्रुप मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तातडीने अलायन्स हॉस्पिटल येथे दाखल केले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सदरच्या मंडपाची उंची ही सुमारे 22 फुटापर्यंत होती. शिवाय मंडपच्या चहूबाजूनी विद्युत तारेचे जाळे पसरलेले दिसत होते. इतका मोठा धोका असताना सुद्धा राकेश शेंडे या मंडप व्यवसायधारकाने आणि बच्चन ग्रुप मंडळाने हा धोका आहे हे माहीत असताना सुद्धा त्याकडे यांनी जाणून बुजून कानाडोळा करत मंडप घातले होते. मंडपला घासूनच MSCB बोर्डाची मेन सर्व्हिस वायर आहे. सदरचा धोका आहे हे माहिती असताना देखील बच्चन ग्रुप मंडळाचे अध्यक्ष आणि मंडप व्यवसायधारक राकेश शेंडे यांनी धोका पत्करून हे काम करण्याचे आवाहन स्वीकारले होते. गणपती विसर्जनानंतर मंडप काढण्यासाठी अभिषेक डोलारे, लखन शिकलगार, सागर शिकलगार, शिवाजी शिकलगार हे मंडप काढण्याच्या कामावर गेलेले असता अभिषेक डोलारे हा मंडपावरील पत्रा काढण्यासाठी वर चढलेला होता. त्यावेळी विजेचा धक्का इतका जोरात लागला की त्याचे अर्धे शरीर जळाले आहे. महानगरपालिकेने गणपती मंडळासाठी मंडपाची परवाना देत असताना कोणत्याही प्रकारची चौकशी अथवा धोक्याचे ठिकाण न पाहता डोळे झाकून परवानगी देतात. परिणामी मंडप कामगारांना या धोक्याला सामोरे जावे लागते. त्यामुळे इथून पुढे महानगरपालिकेने देखील सांस्कृतिक कार्यक्रमासाठी परवाना देत असताना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा धोका आहे किंवा नाही याची पडताळणी करावी अशी नागरिकातून मागणी होत आहे. दैव बलवत्तर म्हणून अभिषेक डोलारे हा बचावला गेला. आजपर्यंत मंडपच्या कामामध्ये विजेचा धक्का लागून अनेकांना मृत्युमुखी पडावे लागलेले आहे. ही बाब लक्षात घेता पालिका प्रशासनाने यापुढे कोणत्याही मंडळांना मंडप घालण्याची परवानगी देत असताना त्या ठिकाणी विद्युत तारेचा धोका आहे किंवा नाही याची पडताळणी करावी आणि मगच परवानगी देण्यात यावी.